स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. आषाढी कार्तिकी एकादशीला, गोपाळ काला पौर्णिमेला. आषाढी कार्तिकी एकादशीला, गोपाळ काला पौर्णिमेला. भजन अभंग गाती एका सुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. भजन अभंग गाती एका सुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. जनाबाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग. जनाबाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग. दौत लेखनी घेऊन आपल्या करात, संत जनाई आहे गोपाळपुरात. दौत लेखनी घेऊन आपल्या करात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. भक्तजनांच्या ध्यानी रहाव्या जनाबाईच्या जात्यावरच्या ओव्या. भक्तजनांच्या ध्यानी रहाव्या जनाबाईच्या जात्यावरच्या ओव्या. फिरवूया जाते जनाबाईच्या घरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. फिरवूया जाते जनाबाईच्या घरात. संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात. संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात. संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात. संत जनाई आहे गोपाळपुरात. धन्यवाद.